नमस्कार, Hindustaan 24 तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. दिवाळीनिमित्त वाढलेल्या रहदारीवर नियंत्रणासाठी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांची मागणी. पनवेल शहरातील वाहतूक कोंडी, गर्दी नियंत्रणासाठी मनपा आयुक्तांसह वाहतूक शाखेला पत्राद्वारे केल्या सूचना. दिवाळी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर पनवेल शहरात वाढलेल्या वाहतूक कोंडी आणि गर्दीमुळे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांनी प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. नागरिकांची सुरक्षितता आणि सोय जपावी यासाठी त्यांनी पनवेल शहर वाहतूक शाखा तसेच पनवेल महानगरपालिका आयुक्त यांना स्वतंत्र पत्राद्वारे विविध महत्त्वपूर्ण सूचना केल्या आहेत. सुरक्षा रक्षकांची नेमणूक. दिवाळीच्या कालावधीत सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत शहरातील सर्व प्रमुख चौकांवर महापालिकेचे सुरक्षा रक्षक तैनात करावेत. वाहतूक कर्मचाऱ्यांची वाढ. वाहतूक नियंत्रणासाठी वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी पुरेशा संख्येने नियुक्त करून नागरिकांना योग्य मार्गदर्शन करावे. शिस्तबद्ध पार्किंग. गर्दीच्या ठिकाणी वाहनांसाठी शिस्तबद्ध पार्किंगची व्यवस्था करावी. वाहतूक कोंडीमुळे वाढतोय धोका. शहरात दिवाळीच्या खरेदीसाठी ग्रामीण भागातून तसेच रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून मोठ्या प्रमाणात नागरिक येत आहेत. यामुळे प्रमुख चौकांमध्ये तीव्र वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या वाढत्या गर्दीमुळे अपघात किंवा अन्य कोणतीही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता देखील वाढली आहे. याकडे म्हात्रे यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या मागणीबद्दल बोलताना प्रीतम जनार्दन म्हात्रे यांनी प्रशासनाला त्यांचे कर्तव्य आठवण करून दिले. ते म्हणाले, नागरिकांची दिवाळी शांततेत, सुरक्षिततेत आणि उत्साहात साजरी व्हावी हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. त्यामुळे तातडीने कार्यवाही करून वाहतूक नियंत्रण व गर्दी व्यवस्थापनाची प्रभावी अंमलबजावणी करावी.
यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.